आज या ठिकाणी माथेरान गिरिस्थान नगर परिषदेच्या होऊ घातलेल्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी उभे असलेल्या सर्व महायुतीचे आमचे उमेदवार असतील, म्हणजे भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि आर पी आय या तिघांचं या ठिकाणी युती करण्यात आलेली असून या युतीमध्ये लढत असलेले सर्व उमेदवार, सर्व सर्वचे सर्व उमेदवार आणि नगराध्यक्षपदासाठी आमचे जुने मित्र चंद्रकांतजी चौधरी यांना या माथेरान शहरातील जनतेचा भरघोस पाठिंबा आहे. आणि निश्चितच मी या ठिकाणी तुम्हाला सर्वांना अवगत करतो की महायुतीचं सरकार या तीन तारखेला आलेलं आपल्याला माथेरान गिरिस्थान नगर परिषदेच्या नगर परिषदेवर महायुतीचाच भगवा फड फडकताना दिसेल. दुसरं असं की या निवडणुकीकरता जी काही असामाजिक मंडळी जी आहे, जी जातीय तेढ निर्माण निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहे, मी त्या लोकांना देखील सांगेल आणि माझ्या मतदार बंधूंना सांगेल की यामध्ये समाज समाजाच्या जागेवर आहे आणि यामध्ये सामाजिक ह्याच्यात कुठलंही राजकारण त्यांनी करू नये. त्याच्यामुळं तुम्ही समाजाचा वापर करून जर कोण मतं मागत असतील तर त्याचं आम्ही समर्थन करणार नाही. आणि यापुढे या महायुतीचं सरकार आल्यानंतर जी लोकां लोकांना एक विश्वास आहे की महायुतीचं सरकार आल्यानंतर किती चांगल्या पद्धतीने कारभार सांभाळून या शहराचा विकास करणार आहे हे सर्वांना माहिती आहे. आम्ही सर्व कार्यकर्ते, आमचे शहर प्रमुख प्रवीण सकपाळ आहेत, प्रदीप घावरे आहेत, आकाश चौधरी आहेत, अशी ही सर्व मंडळी आहेत, चंद्रकांत चौधरी, मनोज केळकर आणि असंख्य जी मंडळी या सर्व उमेदवार असतील आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार या सर्वांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे आणि निश्चितच येणाऱ्या तीन तारखेला महायुतीचा भगवा फडकताना आपल्याला दिसेल.